आता आम्ही नवीन थार घेतलेली आहे.
नवीन थार घेतलेली आहे. त्यांना सरप्राईज दिलाय दादानी, खूप चांगला असा गिफ्ट, आयफोन फिफ्टीन. बोल बोल आप तू काय नको रे, लागल ना. जी फुलं दिसतात ना, जे प्लास्टिकचे नाहीत, पूर्ण ओरिजिनल फुलं आहेत. तुम्हाला दाखवतोय समोरून. आजोबा नकडा किशन, हात दाखव तिकडे, हातान घेतले. हात दाखव, हात दाखव, लाजला. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर आज आहेत गणपती, तर आम्ही आता थोड्या वेळात जाणार आहे गणपती बाप्पाला आणायला. खूप जण म्हणजे एक दिवस आधी आणतात, तर आम्ही ज्या दिवशी गणपती बसतात त्या दिवशी गणपती आणणार आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारी मज्जासुद्धा येणार आहे. आणि गणपतीची मखार तुम्हाला मी दाखवणार आहे थोड्या वेळात. कालच आम्ही डेकोरेशन केलं, कसं झालंय ते पण नक्की सांगा. तर चला व्हिडिओला चालू करूया. जर कोण चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि फुल एन्जॉय करा आजच्या ब्लॉगमध्ये. नेहा शंभर निघतो ना कंशा. कुठे जायचं आपल्याला? कुठे चाललंय? कुठे चाललंय? चल चढ येतो तू,
मग तुला मी नाही चालवले.
चल मग. सर्वजण चालल्यात. हे बघा स्वराज, स्वराजनी तोंड असा काय केले दादा, काल दात पडले एक. सहज आकर दाखव, पब्लिकला दाखव ना.
रात्रीच पडले एकदा, दुसरं होले आता तो.
रातीने एक दात पडले समोरच्या. दोन कजी अंश किती दात पडले आता? किती दात बाकी आहेत त्याला? सात बाकी आहेत का? नऊ दात आहे गयो दुसराला. हय सायशा कुठे
सायशा
तर तुम्ही
झाले?
पाडलेली आहे तरी उठली आज लवकर.
तर तुम्ही पाहू शकता भैया भैया आले कामावरून.
आणि तुम्ही पाहू शकता अविनय म्हात्रे कामावरतून आलाय जस्ट नाव.
काल सकाळी गेलता, तो डायरेक्ट सकाळी आलाय.
कुठे गेलता? धावत धावत आले. पडशील. चल कुठे जायचा? गणपती आणायला. चल मग. नायरा बघा एकटीच मागे होती, आता त्याला आपण घेऊन चाललोय. सर्वजण गेल्यात पुढे, तर चला जाऊया. सुमित क ये मग गणपती ना घरा. या साईडला बघा सुमित अजून गणपती सजवतोय.
अंगणा
अंग तर धावला ना कालपासून मी इथेच बघतोय त्याला.
दोन दिवस झाले इथेच मरतो.
बघ सुमित लय गणपती भारी सजवतोय. या साईडला बघा शंकर आणि पार्वती, मध्ये गणपती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. मोराची पिसा मकारी लावला का? भारी वाटतात बघा मोराचे पीस ना. प्रिशा अजून मागच आहे. मोरया.
मोरया. एक दोन तीन चार. आला रे आला, आला रे आला. या मस्ती करायची नाही. स्वस्तिक काढले वहिनीनी. मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया. कुठं आहे पिजन? कुठं आहे पिजन? हातला हातला. चल बाबा चल. चहा घेतले, चहा घेतले आमचे शाळेचे. हातला घाबरत घाबरत मित्रांनो. तर गाईच आपलं गणपती बाप्पा तर मखारीत बसवलंय. तर आमची इथे म्हणजे जितके आम्ही म्हात्रे आहेत कुटुंब, तर सर्वांच्या घरी पहिल्या दिवशी आरती करतोय. तर आपण चाललोय नानाच्या घरी गावामध्ये आरती करण्यासाठी. ना आमच्या घरी पण दहा दिवस गणपती असतात. तुम्ही जितकी माझी यूट्यूब फॅमिली आहे नक्की आपल्या घरी दर्शनाला. ना आता निघलोय आम्ही छोट्यादा आणि अंश, आम्ही तिघे जण आहेत, दुसरे सर्वजण गेले असतील गावात. तर चला जाऊया मंडळी.
देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी.
भाविक मात्र फोटो शूट करतोय. छोट सकाळपासून दहा फोटो काढले. चांदे आता मी काही ना बोलत. तर मित्रांनो आलोय आपण नानाच्या घरी. तर आता थोडेच आरती चालू होणार आहे. सर्वजण आता येतात हलू हलू. ना या साईडला बघा बसले गँग.
ए बघ, दाखव फोटो.
फोटो बघ
बघ रे.
या. तर मित्रांनो नानाच्या घरी तर आरती चालले. आता चालले आपण बावीसांची त्या आरतीला, म्हणजे सात आठ घरं आहेत त्यांची तर आरती करायची आहे. आणि मयूरदा बघा ड्रेसिंग एक नंबर वाटतंय ना.
ड्रेसिंग आपण हिरो ना.
ना पवन दादा आहे ना इथं चाललंय आपण आरतीला.
कुठे जायचं?
कुठे जायचं नक्की? दोन्ही साईडला इथे कोणा कपडा भारी वाटता.
कपडा भारी आहे, पण तू सकाळी जालता कुठेच तू?
सकाळी मी दर्शनाला गेलो गणपतीचे.
अरे भटजीची या ना हर्ष यो जामाला जालता.
<laughs> नार मित्रांनो
यो ब्लॉग ना टेकला तुला राग अरे.
आरती चालू झाले.
त्यान गोड हसून मोठा आशीर्वाद दिला.
व्हिडिओ आपली अशी
मयूरदा
आता आम्ही नवीन थार घेतलेली आहे.
नवीन थार घेतलेली आहे
कालेज बाईला. हा ब्लॉग मध्ये दे ना.
ना आता पाहून दादा बघूया आतमध्ये. चला फिरायला आता, चाल चला कुठे फोटोशूट चालेल. थांब काल दा पुरं. ऋतू रिशा गाडी येते का तुला?
हो बोल हो.
येते का?
हा चालू अरे
हो बोलते तरी काम नको नेल तिघांना आपल्याला गटरान. रिक्षा कुठे रेस करतो.
ऑन वाजव, ऑन वाजव, ऑन वाजव. अरे अरे इथे ना इथे.
हा
हा
मित्रांनो आलोय आपण आता घरी. तर आपल्या घरी आता आरती आहे. काय बोलतो अंश, कसा वाटतो तुला? मला तो लास्ट पोरींच्या सारखा. प्रिशा चल लवकर, चला चला. तर चला जाऊया आतमध्ये. मला नाही ना आता चालू आपण सायलंटची आरतीला, शेवटची आरती आहे.
आरतीला हे परसाद काय
पारसात घाला तू बोले, पारसात घाला या तुम्ही नाही बघा.
आणि विनय बघा हात लावून बस.
चला मित्रांनो जाऊया, शेवटची आरती आहे.
यो यो याला जे
ड्रायव्हर कुठे चार जणांना घेऊन.
बाजूवा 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 ए मोत्या हो बाजू मारशील बिरशील.
बाजूवा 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 बाजूवा. कोण यो मरते रे? चला चला. कोण तो कुणाला
चालू ना
पुन्हा ते दिवशी ऍक्च्युली बोलते.
कुणाल इकडे बघू केस कधी तो अरे
खरे त्याला
कर
पप्पी हे कुणाला?
तो अरे
अरे टोपले नीट ठेव ना. थांब, नीट ठेव. पाय नीट ठेव ना. हा, ते खांद्यावर येऊ ना आणि शिंका नाही तुला.
गोपली झाला गेला.
बोल बोल आप तू काय नको रे लागल. जियांश जियांश आणि नायरा पत्के गेलता.
हे बाय बाय. पत्ती पत्ती आम्ही घेतो. Bye bye.
Naira काय सीन होता ह्यो?
ए आम्ही
न स्वराज मोबाईल मध्ये घुसले.
नायला वाज ना
मित्रांनो, गिफ्ट केलाय दादानी आयफोन फिफ्टीन. कसा वाटला वहिनी गिफ्ट?
भारी, सगळ्यात भारी, एक नंबर.
बघ वहिनी मोबाईल. कॉंग्रॅच्युलेशन. ओपन करू का?
धन्यवाद.
ओपनच. मग पार्टी
ये ना संध्याकाळी जेवू आपण गणपतींच्या समोर. गणपतीच्या.
वाटाण्याची भाजी. चला चालल्यात बाहेर आता. वहिनीला सरप्राईज दिलाय दादानी, खूप चांगला असा गिफ्ट आयफोन फिफ्टीन. वहिनी लयच खुश झालंय. तर मित्रांनो, चाललोय आपण आत्याच्या घरी, ताईच्या घरी. तर गणपती त्यांच्या पण घरी असतात, तर दर्शन घेण्यासाठी चाललोय. आणि आपण खातो पेढा. गाडीत निघलाय, सुविधा घरातूनच चाललंय आपले.
घरच्या सुविधा आहे आम्ही. ठीक आहे, घेतल्या.
आलोय आपण आता ताईच्या घरी ना, समोरच दादा चालते पहिले. तर आता आपण आलोय नाही ये साईडला. ये चालली का मामाची ते चाललात ना. आम्ही लास्ट तर ऋतिक चहा प्यायला घ्यायचं चहा. हे बघा, चहा घेतलाय प्यायला. साडेचार वाजल्यात. ताई ताई गेली. ये बघ लगेच बसले. लय खतरनाक असं मी दोघा.
ते कोराच्या पितानी दुधच द्यायला लागते ना.
हो, कोणाच्या पिता घरात दुधाच लागतं तुला.
ऋतिक.
काय
या ना गरम पाणी नाही, फ्रीज नाही, ते चहा प्यायले. ये वेपर खात होतो, ये धर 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 धर.
चहा ना पीस काय? अरे चहा ना पीस का का आता कुठे चहा मध्ये काय?
पितो का का त्या जाते विनय वेपर करत होता त्या बुरून, चहामध्ये बुरून.
आता जायचं कुठे आपल्याला?
मामाकडे,
कोणाच्या मामाकडे?
माझ्या मामाकडे.
मकर भारी वाटतं ना मित्रांनो. मखर बघा, खूप सुंदर अशी मखर आहे ना. जी फुलं दिसतात ना, जे प्लास्टिकचे नाहीत, पूर्ण ओरिजिनल फुलं आहेत. तुम्हाला दाखवतोय समोरून. हे बघा, हे फुलं आहेत जे पूर्ण ओरिजिनल आहेत. खूप सुंदर अशी मखर आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला ही फुलं दिसत असतील. हे तुम्हाला वाटतं प्लास्टिकचे, प्लास्टिकचे नाहीत, पूर्ण ओरिजिनल फुलं आहेत सर्व. हे बघा, आणि नारळ आहेत. यात पाणी आहे का माहित नाही आपल्याला. आणि चढदा कशी वाटली मखर तुला? सर्वजण बसल्यात. ऋतिकला नाश्ता लागतच, कुठं पण जाऊन दे. जवळ घेतले.
चला मित्रांनो, चाललोय आपण आता. कुठे चाललोय माहित नाही. दातिवलीला का? दातिवलीला. त्याच्यानंतर ताई संचले जायचं फक्त दिव्याला. आणि आपली गँग बघा, समधी खाणारी गँग आपली.
जास्त खाणार तू आहेस.
अरे मी कसं दर्शन घेतो, मग कोणला राग येत ना येत, म्हणून मी समध्यांची इथं खातो मित्रांनो. तो विषय ना, जेवत ना मी, जेवायला घरी डायरेक्ट.
जेवतोस पण तू दुसऱ्यांची इथं त्यांची
चला आपली गाडी मागलाय, चला.
मंगळवारी तर इथं सोमवारी
इथं पण चहा लागतो याला, हे बघ
ए, सोमवारी उपास आहे.
इथं पण चहा. ए चढदा येऊन ते चहा पित ना, इथं पण चहा.
अरे चार एक वेळा ते चहा पिले
लासाचो लासलो चहा.
जा मग तुम्हीच जा, तुम्हाला जमणार नाही.
चला ये ऋतिक, चल ये काजू बदाम नकडं किशन हात दाखव तिकडे आपण घेतले. हात दाखव, हात दाखव. लाज ना ठेवली. चला चला त्या, चला त्या आत्या, चल गणपती ना या वस्तीला. चला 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 मित्रांनो, आता ताई संचित जायचं आहे दिव्याला, तर चला जाऊया आपण. आणि आणि तर ही इज्जत घालवायला घेतले काजू बदाम. इकडे बघू, मेव चावला चावता बोका वाटत. पेक इथं पेक मखारीच्या मागे गेलाय. तर मित्रांनो, आताच आपण ताईच्या घरातून इथून निघलोय. मस्तपैकी आजचा दिवस खूप भारी गेला आणि पहिलाच दिवस होता गणपतीचा. तर आता आपण चाललोय घरी. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जर कोण चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.